sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
चिपी ते पुणे व पुणे ते चिपी ही विमानसेवा सुद्धा बंद होणार आहे असे वाटत आहे. याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आवाज उठवला तर आमच्याच घरांना टाळे ठोकण्याची धमकी दिली जात आहे. मात्र चिपी विमानसेवा सुरळीत न झाल्यास टाळे ठोकल्याशिवाय राहणार नाही, अशी प्रतिक्रिया माजी आमदार वैभव नाईक यांनी दिली आहे.
त्या संदर्भात पत्रकारांच्या मार्फतच आम्ही आवाज उठवला होता, परंतु इथल्या राजकीय सत्ताधाऱ्यांनी या संदर्भात आमची भूमिका समजावून न घेता आमच्या विरोधातच घाला टाळ ठोकण्याचा आम्हाला धमकी दिली. परंतु आज आपण बघितलं असेल की कालच्या शनिवारी पहिल्यांदा पुणे मुंबई पुणे चिपी सुरू आहे विमान, परंतु शनिवारचं विमान हे सकाळी लोक गेलेत विमानतळावर आणि त्यावेळी अचानक त्यांना सगळ्यांना एस एम एस आला की हे विमान कॅन्सल झालं म्हणून. रविवारच्या विमानात त्याच्यापेक्षा अवस्था आली की रविवारच्या विमानतळ पुण्यावरून उडलं, परंतु चिपीना न उतरता ते कुठे उतरलं, गोव्यात उतरलं. आज आपण बघितलं तर त्यानंतर कशासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा भेटलो आणि त्यानंतर या विमानतळासाठी लागणाऱ्या सोयीच उपलब्ध नाही आहेत. आज आपण बघितलं असेल की जिल्हाधिकाऱ्यांकडे त्यांनी पत्र दिलं आहे की आपल्याला लाईटची सुविधा पाहिजे म्हणून. आज त्या विमानतळाच्या रात लँडिंग म्हणजे व्हिजिबिलिटीसाठीच, म्हणजे दिवसा उतर, रात्रीच्या बाजूलाच राहून दे, दिवसा उतरण्यासाठी सुद्धा व्हिजिबिलिटी आणि त्याला लागणारी पॉवर नाही आहे असं पत्र आज यांनी दिलं आहे, मी तुम्हाला ते देतो. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आज मुंबई विमानतळ पूर्ण बंद झाली, आता ही विमान सुद्धा बंद होण्याच्या शेवटची घटका मोजते आणि आम्ही येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेच्या वतीने टाळे ठोकणारच आहोत. परंतु अजून आम्ही त्यांना कलेक्टरने आम्हाला सांगितलं पंधरा दिवस थांबा म्हणून, परंतु येणाऱ्या काळामध्ये हे चिपी विमानतळ टाळे ठोकण्याच्या अवस्थेत आला आलेलं आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.